हाय हॅलो, मी priyanka, Shri Swami Samarth. आज खूप दिवसांनी मी live आलेले आहे. त्याचं कारण म्हणजे आज म्हणजे नवरात्री तर आपली सुरू झाली आहे. तर मी जे पण व्हिडिओ अपलोड करते तुम्ही ते बघतच आहात, शॉर्ट व्हिडिओ, मिनी ब्लॉग. तर आज मला लाईव्हमध्ये दाखवायचं होतं की आज माझ्या म्हणजे जी दुसरी माळ आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर आज ॲक्च्युली मोगरा ह्या फुलांना महत्त्व आहे, चमेली, मोगरा जे पण फुलांची माळ आहे, मी जेवढी जमेल तेवढी मी अर्पण करणार आहेच. त्याचबरोबर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या घरची जी मी पूजा केली होती, तर ते दाखवते, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर तुम्ही बघू शकता, तर मोगऱ्याचा जो मी गजरा आणला होता तो देवीला अर्पण केलेला आहे. आणि हा माझा देवारा आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वामींना मी व्हाईट गोकर्णीचं फूल अर्पण केलेलं आहे. ॲक्च्युली असं म्हणजे काल विड्याची पानाला महत्त्व होतं, तर विड्याच्या पानाचा हार, परत देवांना पण मी विड्याच्या पानावरच बसवलेलं पहिल्या दिवशी. तर हे थोडंसं निघलेलं आहे, तुम्ही बघू शकता. विड्याच्या पानावरच मी बसवलेलं आहे. आणि काल मी जो व्हिडिओ अपलोड केला होता, दाखवलं होते की माझ्या घरची जी पण झाडं आहेत त्याच्यामध्ये विड्याच्या पानाचं पण झाड आहे, तर त्याची जी पानं आहेत ती मी अर्पण केलेली आहेत, म्हणजे देव त्यांच्यावर बसवलेला आहे. तर विड्याच्या पानावर देव बसवणं खूप महत्त्वाचं होतं कालच्या दिवशी. आणि असं काही मी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप अडचण आहे थोडीशी, कारण की जसं जमेल तसं मी केलं. आणि ॲक्च्युली फुलांचीच अडचण आहे ती, म्हणजे फुलंच जास्त तिथे वाहिली आहेत, त्यामुळे ते अडचण वाटते. बाकी देवारा देव माझे थोडेच आहेत, जे कुलदैवत असतात, जे परंपरेनुसार चालत आलेले असतात, ते देव आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता. तर गाय आणि वासरू तर आहेच. शंख आमच्या घरी माझे मिस्टर, माझे सासूबाई वाजवतात, त्यामुळे शंख माझ्याकडे आहेच. आणि छान असं प्रसन्न वातावरण असतंच. तर आणि आमची परडी एक आहे, रेणुका देवी आम्हाला असल्यामुळे परडी आमच्या घरी आहे. तर सिंपल अशी पूजा झालेली आहे आणि खूप वातावरण प्रसन्न ह्या दिवसात असतं, तुम्हाला माहीतच आहे. तर मी live करण्याचं कारण हेच होतं की मला तुम्हाला दाखवायचं होतं की आमच्या घरचे जे देव बसलेले आहेत ते तुम्हाला दाखवायचं होतं. प्लस तुम्हाला आमची गॅलरी दाखवते. तर गॅलरी तर माझ्या 2-3 गॅलरी आहेत, त्यातली ही हॉलमध्ये मी जिथे बसले तिथे मनी प्लांट दाखवत आहे. तसंच मी live केलेला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि तुळस तुम्ही बघू शकता किती मोठी आहे माझी तुळस.
आणि गार्डनमध्ये ॲक्च्युली पावसाचं वातावरण आहे. गार्डनमध्ये मंडप, मंदिर म्हणजे देवी बसलेली आहे. परत संध्याकाळचा पाऊस इतका असतो की जाणं होत नाही आहे खाली. सो पहिला दिवस होता तर आज तर नाहीच. आणि एरवी पण जाता येईल की नाही मला माहीत नाही. सॅटर्डे संडे बघून मी खाली जाईल आणि तुम्हाला दाखवेलच आमची सोसायटीची देवी. तर एनिवेज, तर आज मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं आहे. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि लवकर परत एकदा live मी चालू करेल. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कमेंट. तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळे मला कळत नाही कमेंट चालू आहे की नाही, कळत नाही आहे. तर 8 जणं जॉईन झालेले आहेत. कमेंट करा, मला कळेल कमेंट केल्यावर आणि मी असेच live व्हिडिओ घेत राहील. तर कुणीतरी हाय तरी करा. तर मस्त असं माझं छान असं देवपूजा वगैरे झालेली आहे. रांगोळी पण मी बाहेर काढलेली आहे. हळदीचं लेप पण केलेलं आहे. तर गुरुवारी करतेच, पण ह्या दिवसात पण मी केलेलं आहे. खूप छान वाटतं आहे. तर 8 जणं live आहेत, कमेंट करा कुणीतरी. हां, एक हाय. मी वसईला राहते. वसईमध्ये, वसई म्हणजे नालासोपारा, विरार अशामध्येच मी एकदम राहते. त्यामुळे प्रॉपर एकदम त्या वसईला पण ॲड्रेस लागतो आणि नालासोपाराचा पण. बापरे, मी तर मराठी महाराष्ट्र नाही, त्यामुळे मी मराठीत बोलते. तर तुम्हाला मी माझा देवारा दाखवते, तुम्ही बघितलाच असाल. तर हे बघा, पूजा वगैरे सगळी झालेली आहे माझी. आणि जे पण माझे फॅन आहेत त्यांच्यासाठी हिंदी पण बोलावं लागणार आहे, कारण की माझी फ्रेंड लोकं पण हिंदी खूप आहेत इथे, त्यामुळे त्यांना पण समजेल की नाही माहीत नाही, पण ॲक्च्युली मराठी समजणं गरजेचं आहे. तर एकच कमेंट आली आहे. ठीक आहे, चला मी थोडी पूजा दाखवली. आता मी सुरुवात करेन, मला जमेल तसं मी live करत जाईल, पण खूप जणं जॉईंट व्हायला पाहिजे तर मज्जा येईल त्यांच्याशी बोलायला आणि माझं चॅनल जे आहे ते मला ग्रोथ करायला भेटेल. तर बघू आता, नवीन चॅनल असल्यामुळे मला काही यातलं समजत नाही आहे. तर मी थोडे थोडे आत्ताशी म्हणजे ब्लॉग स्टार्ट केलेले आहे छोटे छोटे. तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. काय प्रश्न असेल तर विचारू शकता. हां, बाय बाय.
तर तुम्ही, मी एक सांगते, इंस्टाग्राम ID follow करा माझी, मी बायोमध्ये दिलेली आहे. तर इंस्टाग्राम IDवर पण माझे छोटे मिनी ब्लॉग असतात, स्वामी समर्थांचे व्हिडिओ असतात, परत खूप सारे रील्स बनवते, तर ते पण फॉलो करायला विसरू नका. तर इंस्टाग्राम IDवर पण मला सपोर्ट करा. चला तर मग मी आता इथे थांबवते live आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. चला तर मग बाय बाय. ॲक्च्युली स्टॉप करायचं माहीत नाही मला, म्हणजे आता मी एक एक सवय करेलच. तर चला, बाय बाय.